ही मी उमेदवार म्हणून मला वाटलं की एकदा पाहायला पाहिजे काय शासनानं, प्रशासनानं आपल्या काय व्यवस्था केलेली आहे, काउंटिंगमध्ये काय करणार आहे, त्याच्यामुळे सर्व गोष्टीची पाहणी करावी असं वाटलं म्हणून आलो.
काही आक्षेपार्ह दिसलं तुम्हाला इथं काही?
नाही, आता इथं जे आहे त्याच्यात आक्षेपार्ह काही नाही आहे. इथं यायच्या अगोदरचा काय विषय असेल तो वेगळा, इथं आल्यानंतर काही आक्षेपार्ह नाही. आता मी जेवढं सगळं बघितलं तेवढं कुठलाही काही व्यवस्थित आहे.
अनेक ठिकाणच्या अधिकाऱ्यांच्या क्लिप देखील, बूथ एजंटच्या क्लिप देखील व्हायरल होत आहेत की कशा कशा पद्धतीने मतदान केलं गेलं, काय केलं गेलं. अधिकाऱ्यांच्या बाबतीत देखील संशय व्यक्त केला जातो, पोलीस अधिकारी असतील इतर ठिकाणचे. नेमकं कसं पाहताय एकंदरीत या सगळ्या गोष्टी?
नाही, आता बीड जिल्ह्याला तुम्ही पत्रकारांनी कसं पाहायचं आहे? एक तुम्ही लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ आहात. बीड जिल्ह्यामध्ये परळी तालुक्यात जे घडलं आहे ते सत्यच आहे. त्याच्यामुळं क्लिप बघताय, त्या क्लिपनुसार सगळे सत्यता आहेत. बीड जिल्ह्याचा बीड हे नावाचा बिहार आहे. आता इथंचा आता एक बांगर नावाचे अधिकारी आहेत, त्यांनी गेवराईमध्ये अननेसेसरी एका बूथवर जाऊन मारामाऱ्या केल्या. असे प्रकार बरेच काही घडले होते. आता आहे ते इथं प्रत्यक्ष. म्हणजे आता त्यांना इथं काय बोललं पाहिजे, तर ती जी घटना त्या दिवशीच्या निवडणुकी दिवशी घडल्यात, आमचे माझे प्रतिनिधीमधून भाई महबूब शेख हे जे सगळं बघत होते, त्यांनी कलेक्टरना कमीत कमी 10-20 मेसेज केलेले आहेत. मी स्वतः डायरेक्टली 10-20 वेळ बोललो आहे, तरी पण त्यांचा रिस्पॉन्स जसा पाहिजे तसा मिळाला नाही. एसपींना बोललो, हो बघतो बोलले. हे अशा प्रकार आहेत. माझ्या एक केजचे एक महाजन नावाचे अधिकारी आहेत, त्यांनी तर मला सांगितलं का मी बजरंगी उडी घेऊन जाऊ का, एक तासानंतर सांगितलं. म्हणजे असे उलट सुलट उत्तरं देणारे अधिकारी इथं असते. त्यानंतर मी एक कॅन्डिडेट म्हणून या नात्याने मी त्यांना रिक्वेस्ट करत होतो की तुम्ही जिथं आहात तिथून या गावात गडबड होती, आपण जरा लवकर फोर्स पाठवा. तर त्यांनी हो म्हणल्यानंतर मी परत अर्ध्या तासानं फोन केला तरी गेले नाही. मग त्याच्यानंतर दुसरा फोन लावल्यानंतर ते बोलतात की बजरंगी उडी आहे का माझ्याकडं. आता बजरंगी उडी 4 जूनच्या नंतर त्यांना कळेल, पण तोपर्यंत त्यांनी आता का असं बोलले माहिती.
मात्र कलेक्टर असतील किंवा इतर प्रशासनाला तुम्ही तक्रार देखील केली होती, फेर मतदानाच्या संदर्भात देखील मागणी केली होती, नेमकं काय उत्तर मिळालं आणि हे सगळं बायसपणाने केलं जातंय का, काय आरोप असेल?
नाही. नाही, आरोप म्हणून नाही आहे, ही सत्यता आहे. तुम्ही वरचीवर वरचीवर जसे जसे दिवस जाते तसं तसं तुमच्या लक्षात यायला लागलेलं आहे किंवा लोक उघडपणे बोलतायत. आता त्यांना प्रेशराईज देऊन त्यांचा जॉब वेगळ्या पद्धतीने घेतला जातोय, कुठं काय केलं जातंय. ही व्हिडिओ क्लिप आहेत. पुन्हा वाघबेट नावाचं गाव होतं, इंजेगावची व्हिडिओ व्हायरल झाले. ते इंजेगावचा तो धर्म कोणचं तर मुक्तिराज गवळी का काय नावाचा व्यक्ती त्यांचा आहे. परत आता एक कोण म्हणजे आता तिथे एसपी ऑफिसकडे बसले, त्यांच्या जीविताला धोका आहे, मलाही फोन करतायत. तरी एसपींना सांगितलं त्यांना संरक्षण द्या. साळवी नावाच्या एका कुठल्या तरी कर्मचाऱ्याने बरंच काही सांगितलं आहे. आणखी भरपूर आहेत. धर्मापुरीला असं झालं आहे की मुस्लिम समाजाच्या लोकांनी तक्रार केली की आम्हाला वोटिंग करू दिलं नाही. परळी शहरामध्ये बरेच प्रकार घडलेले आहेत. वाघबेट आहे डबल सांगितलं, जिरेवाडीसारख्या गावात झालेलं आहे. म्हणजे प्रत्येकाचं एव्हिडन्स आहेत.
नंदागौळला काही प्रकार झाला, म्हणजे असे काही जी गावं आहेत त्याची तक्रार नावानिशी गावाच्या मी दिलेली आहे. त्या तक्रारीवर कलेक्टर महोदयांनी कुठेही गांभीर्यानं बघितलेलं नाही आहे. कलेक्टर या जिल्ह्याच्याच सासर त्यांचं आहे, त्यांचे पतिराज याच जिल्ह्यातले कनेरवाडी गावचे आहेत, तरी पण त्यांना इथं का ठेवलं ही संशयास्पद पहिल्यांदा आहे. आणि त्या इथं का राहिल्या, त्यांनी स्वतः पण नाही राहायला पाहिजे होतं, त्या इथं राहिलेल्या आहेत. मला तर इथून पुढची प्रक्रियासुद्धा ती पारदर्शक करतील याच्यावर संशय आहे. आणि याच्यानंतरचा विषय असा आहे, एवढ्या एक कलेक्टरच नाही तर जे आणखी जे तुमचे व्यंकटेश मुंडे नावाचे तहसीलदार आहेत परळीचे, त्यांनी सुद्धा निवडणूक प्रक्रियेच्या काउंटिंगमध्ये हजर राहू नये किंवा त्यांना इन्व्हॉल्व करून घेऊ नये असं आपल्या माध्यमाच्या बाजूनं मी कलेक्टरना विनंती करणार आहे. पण ते काय करतील मला माहीत नाही, कारण त्यांनी त्या दिवशी जी ट्रीट सगळ्यांना आम्हाला केलं ते अगदी संशयास्पद आहे. आणि त्यांनी संशयास्पद म्हणण्यापेक्षा एकतर्फी बाजू घेतली. DYSP पण आहेत, ऑफ the record काय बोलतील माहीत नाही, किती पोलीस अधिकाऱ्याला कुणाकुणाचे फोन आले, त्यांनी काय काय बोलले गेले, कुठल्या यांना काय बोलले, असे भरपूर व्हिडिओज आहेत, रेकॉर्ड्स आहेत. कुठल्या लेडीज PSIला काय बोलले की PI एक पोलीस कर्मचाऱ्यांना काय बोलले, याचा रेकॉर्ड माझ्याकडे आहे. या सर्व रेकॉर्डची माहिती वेळेने मी आयोगाला पण देणार आहे. आणि आज यांच्यावर ॲक्शन ही घेतली पाहिजे कलेक्टर महोदयांनी, ज्या निवडणूक अधिकारी निर्णय अधिकारी म्हणून ते काम बघतात त्यांच्याच कामावर मला संशय येतोय आणि यांनी पारदर्शकता दाखवावी अशी विनंती.
मात्र आता आणखी काही दिवस उरलेले आहेत. स्ट्रॉंग रूम पाहणी केली, जसं तुम्ही आता संशय व्यक्त केला, या मतदानाच्या काउंटिंगच्या अनुषंगाने नेमकी तुम्ही तक्रार करणार आहेत का? इथलचे जे संशयित अधिकारी आहेत ज्यांच्यावर तुमचा संशय आहे किंवा तशा पद्धतीने वाटतंय, तर असे कुठले कुठले अधिकारी आहेत तशी तक्रार तुम्ही आयोगाकडे करणार आहेत का?
नाही, मी स्ट्रॉंग रूमच्या बाबतीत काही आक्षेप नाही असं सांगितलं. स्ट्रॉंग रूम आता इथं ज्यावेळेस पेट्या येतात तिथून पुढं माझा कसला आक्षेप नाही आत्ताच्या क्षणापर्यंत, ती इथपर्यंत येईपर्यंत म्हणजे काउंटिंगच्या दिवशी काय घडलंय त्याच्यावर माझा आक्षेप आहे आणि त्या आक्षेपाला निवडणूक आयोगाने मान्य करून फेरमतदान घेतलं पाहिजे. उघड मतदानात CCTV लावा म्हणून माझी पहिली तक्रार होती, CCTV लावले नाही. CCTV का लावले नाही? CCTV लावा म्हणलं होतं, पर्टिक्युलर CCTV वेगळ्या याच्यात केले. विशिष्ट ज्या गावं आहेत, गेवराई विधानसभा मतदारसंघात जास्त लावले गेले, माजलगावमध्ये, बीडमध्ये, याच 20-3च का परळीत लावा म्हणून विशेष माहिती केली, परळीत नाही लावले, मागणी आम्ही करू. म्हणजे हे का हा विषय. आणि परळी, मी परळीच्या बीड जिल्ह्याच्या कुठल्याही तालुक्याविषयी बोलत नाही. आज शिरूर तालुक्यामध्ये 92-93% मतदान झाले, माझी तक्रार मी दिलेली नाही आहे, पण मी परळीविषयी बोलतोय. परळीमध्ये तो प्रकार घडला, ही उघडकीस आहे आणि परळीचे व्हिडिओ येतात, अधिकारी येतात. खाजगीत जर तुम्ही सगळे पत्रकार आहात विचारलं तर त्यांनाही माहीत आहे. ज्या ज्या पोलीस अधिकाऱ्यांनी बाजू एकतर्फी घेतली त्यांनासुद्धा माहीत आहे की त्यांनी का घेतली. आणि त्यांना मी पर्सनली म्हणलो, पर्सनल माझं त्यांचं कुणाचं रिलेशन नाही आहे किंवा माझी त्यांची दुश्मनी नाही किंवा ओळख असण्याचं कारण नाही. जे प्रशासन आणि शासन या दोन्ही बाजू मांडताना अधिकाऱ्यांनी एकतर्फी बाजू घेतली, ही बाजू एकदम चुकीची बाजू आहे.
मात्र याच्यामध्ये परळीला बदनाम करू नका अशा पद्धतीने देखील नेत्यांचं म्हणणं आहे आणि बहुतांश ठिकाणी त्यांनी तशा पद्धतीचं वक्तव्य देखील केलं की भीती आणि पराभव डोळ्यासमोर दिसल्यामुळे अशा पद्धतीच्या आरोप प्रत्यारोप केला जातात असं देखील म्हणणं.
भीती आणि पराजयाची काय?
पराजय दिसतोय त्याच्यामुळं ते अशा पद्धतीनं आरोप प्रत्यारोप करतायत.
भीती हा विषय बजरंग सोनवण्याच्या जीवनात नाही, पहिला मुद्दा. तसं असतं तर निवडणूक लढलो नसतो, एक मुद्दा. आणि राहिला परळीला बदनाम करू नका, आम्ही करायची गरजच कुठं उरली? अरे तुम्ही स्वतः सगळं करताय, आम्ही काय करतोय? आम्ही कशाची बदनामी करतोय? तुमच्या रेकॉर्ड्स आहेत, तुम्ही कुठल्या तुम्ही अरे इथं तुम्ही काय बोललाय रेकॉर्डमध्ये, ऑन the record आहे की ॲडव्होकेट आणखी दुसरी एक क्लिप झाली, त्यांचा आवाज आहे की तुम्ही इथं माझी प्रतिष्ठा लागली, माझी इज्जत चालली, असे सुद्धा मतदारांना तुम्ही या, तुम्ही एका उमेदवाराला काय फॉर्म काढण्यासाठी किंवा मागे घेण्यासाठी एक सांगितलं की महामंडळ देते, हे कोण बोललं मी? त्याच्यामुळे परळीला बदनाम आम्ही करणार? आम्ही नाही करत. आम्ही काय म्हणते, सर्व धर्म समभाव जसा आहे, आम्ही सर्वजण एक म्हणतो. परळी आमचाच भाग आहे, पार्ट ऑफ the बीडचाच भाग आहे, तो वेगळा नाही, पण त्याला वेगळं करायचं काम या मतदारसंघातल्या काही लोकांनी केलेलं आहे आणि ते चुकीचं आहे.
ठीक आहे.
माझा कुणावरही आरोप नाही आहे, पण जे आहे ते सत्यता आहे. ओके, धन्यवाद.
याच्या उपर त्यांना वाटत असलं तर त्यांनी परळीला त्यांनीच मागणी करावा, सीसीटीव्हीत परळी विधानसभेचं मतदान घ्यावं.
हा, घ्या ना.
त्यांचा विकासावर आणि मतदारावर विश्वास असला तर.
घाट नांदूरचा विषय, नांदूर